हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
परभणीमध्ये झालेल्या घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यात नांदेड शहरासह किनवट येथे कडकडीत बंद पाळून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जनतेला शांत राहण्याचे आवाहन केले आहे. परभणीमध्ये झालेल्या घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासूनच नांदेड शहरातील बाजारपेठे बंद करण्यात आली. आज वेगवेगळ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन नांदेड शहरातील ITI चौकात निदर्शने केली. पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी पोलीस आणि सरकार विरोधात आंदोलकांनी रोष व्यक्त केला. परभणी येथील बौद्ध वस्तीत जाऊन विनाकारण नागरिकांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 10 कोटी रुपये आणि परिवारातील दोघांना सरकारी नोकरीत समावेश करून घेण्यात यावे, असे आंबेडकरवादी नेत्यांनी मागणी केली आहे.
परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये असलेल्या भारतीय संविधानाच्या शिल्पीची एका जातीय आतंकवाद्याकडून जी मोडतोड झाली, विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये जो मोर्चा निघाला होता, तर त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं काही एलिमेंट्स हेतुपुरस्पर घुसले आणि त्यांनी हिंसक कारवाई केल्या, तर त्या कारवाया करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी 2 दिवसाच्या नंतर बौद्ध वस्तीमध्ये जाऊन जे 48 तास कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये अनेक लोक, अनेक महिला घायाळ आहेत, त्यांचे डोके फुटलेले आहेत, हाताला फ्रॅक्चर आहेत, पायाला फ्रॅक्चर आहेत. त्याचबरोबर जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो PCRमध्ये म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण केल्यामुळे MCRमध्ये मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर न्याय मिळायचा असेल तर त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांची तात्काळ बदली झाली पाहिजे आणि LCBचे जे पोलीस निरीक्षक आहेत तर त्यांनी हा सगळा धुडगूस घातलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर जे आहे ते मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत आणि गस्त घालणारे 48 तास कोम्बिंग ऑपरेशनमध्ये गस्त घालणारे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांच्यावरही मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना व आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने आज नांदेड जिल्हा बंदचं आवाहन केलेलं होतं. आमचा बंद आता 1 वाजेपर्यंत सुरळीत आहे, कुठेही कोणता अनुचित प्रकार घडलेला नाही आहे आणि हा आमचा बंद सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहील. दोन प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत. त्यामध्ये पहिली मागणी तर मी सांगितलेली आहे की पोलिसांवर जे आहे मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या व्हाव्यात आणि सोमनाथ सूर्यवंशी जो या भारतीय संविधानाचं शिल्प विटंबनेमध्ये शहीद झालेला आहे, या देशाचं भारतीय संविधानाच्या समर्थनात उतरलेला जो काही आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याच्या परिवाराला 10 करोडचा मुआवजा हा राज्य सरकारनं द्यावा आणि त्याच्या परिवारातल्या 2 सदस्यांना जो आहे ते शासकीय नोकरी द्यावी, या अनुषंगाने जो आहे तो आजचा आम्ही महाराष्ट्र बंदमध्ये नांदेड बंद जे आहे ते आज आम्ही केलेलं आहे.
त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याच्या किनवट शहरात सुद्धा ज्येष्ठ नेते विनोद भरणे यांच्या नेतृत्वात कडकडीत बंद पाळण्यात आला, तर भव्य मोर्चा सुद्धा काढण्यात आला आहे.
सर्व पक्षीय आंबेडकरवादी संविधान प्रेमी कृती समिती किनवट तालुक्याच्या वतीने आणि सर्वच आंबेडकरी पक्षाच्या वतीने, आमच्या मातृसंस्थेच्या वतीने आज किनवट तहसीलवर परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करून परभणी येथील कायदा सुव्यवस्था स्थितीत हाताळण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करणे बाबत अशा प्रकारे आम्ही 8 मागण्या घेऊन आज तहसीलदारांना अवगत करणार आहोत. पहिली आमची मागणी आहे, परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या मुख्य सूत्रधाराला तात्काळ शोध घेऊन त्यांना बेड्या ठोका आणि या विटंबना प्रकरणी आरोपी विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. सोमनाथ सूर्यवंशी या मागणी दुसरी, सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्याचा न्यायालयीन कोठडीत 15 डिसेंबर 2024 रोजी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला जबाबदार धरून पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. तिसरी मागणी, सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी कार्यकर्त्याच्या कुटुंबियांना शासकीय निधीमधून 50 लाख रुपये मदत द्या. चौथी मागणी, निष्पाप आंबेडकरी नागरिक विशेष तरुण FIR दाखल करून त्यांना अमानुष मारहाण करण्यासाठी नियोजन पद्धतीने राबविण्यात येणारे परभणी येथील पोलिसांचे कोबिन ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात यावे. पाचवी मागणी, परभणी येथील कायदा सुव्यवस्था हाताळण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करा आणि त्यांची विभागीय चौकशी करा.
तर विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जनतेला शांत राहण्याचे आवाहन केले आहे.
सोमनाथ सूर्यवंशी वय 35 वर्ष हा वडर समाजाचा एक तरुण आहे आणि परभणीमध्ये 11 तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये पोलिसांनी त्याला अटक केलेली होती. अटकेनंतर 2 दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि काल रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. न्यायालयीन कोठडीत दाखल करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आलेली होती. आज पहाटे त्याच्या छातीमध्ये कळ येत असल्याची तक्रार त्यांनी जे काही जेल अथॉरिटी आहे त्यांना केलेली होती आणि त्यानंतर जेल अथॉरिटीने त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं, ज्या ठिकाणी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. ही घटना समजल्यानंतर मी आता तातडीने परभणीमध्ये दाखल झालेलो आहे. 10 आणि 11 तारखेला परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्यानंतर या ठिकाणची परिस्थिती आता पूर्ववत आहे. मागील 2-3 दिवसापासून किंवा 11 तारखेची घटना घडल्यानंतर इकडं कुठंही काहीही घटना घडलेली नाही आणि सर्व जे जनजीवन आहे ते आता सुरळीत सुरू झालेलं आहे. ह्या घटनेच्या निमित्तानं माझी सर्व परभणीकरांना हे आव्हान आहे की ही जी काही शांत झालेली परिस्थिती आहे ही शांत ठेवण्यामध्ये आपण प्रशासनाला सहकार्य करावं.
बीड आणि परभणीच्या घटना गंभीर असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे आणि लवकरच आंबेडकरवादी नेत्यांशी चर्चा करणार असल्याचे कळवले आहे. जर अशीच परिस्थिती कायम राहिली तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तेवढेच खरे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.